खडतर आणि संघर्षमय वातावरणात अतिशय परिश्रम करून अधिकारी पदावर पोहोचलेले सागर रामनाथ शेठ दराडे यांचा जीवन प्रवास आजच्या युवकांपुढे आदर्शवत आणि प्रेरणादायी आहे. समशेरपूर गावचे सुपुत्र सागर रामनाथ शेठ दराडे यांची नुकतीच शासन अंगीकृत MIDC area manager या प्रतिष्ठित पदावर पदोन्नती झाल्याने अकोले तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सागर रामनाथ दराडे यांचा इथपर्यंतचा प्रवास काही सोपा नव्हता. जगाचं व्यवहारिक ज्ञान कळायच्या आधीच सागर यांचे वडील समशेरपूर गावचे प्रतिष्ठित व्यापारी रामनाथ शेठ दराडे हे 11 मे 1995 रोजी नाशिक रोड येथे झालेल्या अपघातात जागेवरच ठार झाले होते. यावेळी सागर हा अवघा 7 वर्षे वयाचा होता. वडिलांच्या पश्चात सचिन, अतुल व सागर ही तीन मुले व आई सुमन असा परिवार होता. सर्वात मोठा सचिन त्यावेळी 11 वर्षे वयाचा होता. अतुल 9 आणि सागर 7 वर्षाचा होता. अतिशय संघर्षाने कुटुंब पुढे वाटचाल करत होते. शिक्षण अर्धवट सोडून सचिन याने स्वतःला कुटुंबासाठी झोकून दिले. आपले शिक्षण अर्धवट राहिले तरी आपल्या लहान भावांना शिकून मोठे करायचे असा ध्यास उराशी बाळगून सचिन दराडे यांनी आपली वाटचाल पुढे सुरू ठेवली. शिक्षणासाठी आपल्या लहान भावांना त्यांनी कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू दिली नाही. हा सर्व संघर्षमय प्रवास सुरू असताना सचिन दराडे यांनी 2007 ते 2025 पर्यंत ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच ते अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक अशी विविध पदे भूषवली. या काळात त्यांनी आपल्या लहान भावांच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिले. हा सर्व संघर्ष सुरू असताना लहान भाऊ अतुल पोलीस झाला व तदनंतर विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यशस्वी होत आज गडचिरोली येथे पोलीस खात्यात PI पदावर कार्यरत आहे. या सर्वांबरोबर वडिलांचे निधन झाल्याने सागर याचे शिक्षण त्याची आत्या अंजना व शिक्षक असलेले मामा तुकाराम मुगले यांच्याकडे ब्राह्मणवाडा येथे झाले. सागरचे 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याने हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षण पूर्ण केले. यात शिक्षणासाठी सागरला प्रसंगी अमेरिकेला जावे लागले. अमेरिकेतून उच्च शिक्षण घेतल्यानंतर सागर पुन्हा भारतात आला, परंतु स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगून त्याने पुणे येथे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला.
MPSC स्पर्धा परीक्षेतून सागर यांची MIDCत अधिकारी पदावर नियुक्ती झाली. यानंतर काही वर्षे केलेल्या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन शासनाने त्यांची प्रमोशनने MIDC area मॅनेजरपदी नियुक्ती केली. हा सर्व वादळी व संघर्षमय जीवनप्रवास सुरू असताना त्यांच्या मातोश्री सुमन रामनाथ दराडे यांचे 2021 साली दुःखद निधन झाले. त्यांच्यावरील आईचे मायेचे छत्र देखील हरपले. अशा रीतीने वयाच्या 7 वर्षापासून सुरू असलेल्या संघर्षातून सागर दराडे यांची MIDC area मॅनेजरपदी झालेली निवड सार्थ असून त्यांना पुढील भविष्यासाठी अकोले तालुका, समशेरपूर परिसर तसेच नातेवाईक, आप्तेष्ट यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.